सार्वजनिक रस्ते बंद करून बेकायदेशीर ले-आउट, हरियाली इस्टेटमधील नागरिक संतप्त. शहादा तालुक्यातील मलोनी, तालुका शहादा येथील हरियाली इस्टेट ही सन 2005 पासून अस्तित्वात असलेली अधिकृत कॉलनी आहे. मात्र कॉलनीलगत असलेल्या सर्वे नंबर 53(2) व 53(3) येथील शेतमालकाने नवीन लेआउट टाकताना कॉलनीतील 6 व 9 मीटरचे सार्वजनिक रस्ते बेकायदेशीररित्या बंद करून त्या जागी प्लॉट टाकल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. विशेष म्हणजे संबंधित शेतमालकाने आपल्या लेआउटमधील 12 मीटरचा DP road थेट हरियाली इस्टेटमधील 6 मीटर रस्त्याला जोडला असून हे नगररचना व वाहतूक नियमांच्या पूर्णतः विरोधात आहे. त्यामुळे कॉलनीतील नागरिकांना ये जा करण्यास मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. भविष्यात अग्निसुरक्षा किंवा आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यास अग्निशमन वाहनांना थेट प्रवेश शक्य नसून डॉक्टर BD Patil रुग्णालय मार्गे येणारा जवळचा रस्ता बंद असल्यामुळे खेतिया रोडमार्गे मलोनीकडे 3 किलोमीटरचा वळसा घालून यावे लागणार आहे. यामुळे जीवितहानीचा धोका वाढण्याची शक्यता नागरिकांनी व्यक्त केली आहे. या प्रकरणी नागरिकांनी नगरपालिका मुख्याधिकारी, प्रांताधिकारी तसेच जिल्हाधिकारी यांच्याकडे लेखी तक्रारी सादर केल्या आहेत. मात्र वारंवार तक्रारी करूनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नसल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. नागरिकांनी सवाल उपस्थित केला आहे की 5 वर्षांपूर्वी अस्तित्वात आलेले सर्वे नंबर 50 मधील सर्व रस्ते संबंधित मालकाने सदर लेआउटला जोडले, मग आमच्या कॉलनीचे रस्तेच का बंद करण्यात आले? याची माहिती संबंधित अधिकाऱ्यांना कशी कळली नाही की यामागे काही वेगळाच प्रकार आहे. सार्वजनिक रस्ते बंद करणे हे MRTP कायदा 1966 व नगररचना नियमांचे उल्लंघन असून प्रशासनाने तात्काळ हस्तक्षेप करून बंद केलेले रस्ते मोकळे करावेत व दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. जर लवकरात लवकर कारवाई झाली नाही तर आंदोलन तसेच न्यायालयीन मार्गाचा अवलंब करण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24. अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.